नमस्कार मैत्रिणींनो, आजकाल लोखंडाच्या भांड्यांचं महत्त्व प्रत्येकाला कळायला लागलं आणि प्रत्येकाच्या किचनमध्ये लोखंडाची भांडी वाढलेली आहेत. पण ती भांडी वापरायची कशी, त्याची काळजी कशी घ्यायची, त्याची निगा कशी ठेवायची आणि त्यातल्या त्यात ती गंजू नये किंवा त्यातली भाजी काळी पडू नये यासाठी कोणती काळजी घ्यायची या संदर्भात मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमची भांडीसुद्धा वर्षानुवर्ष चालेल आणि यात शिजवलेलं अन्न काळं न पडता आरोग्यासाठी जास्त फायदेशीर ठरेल. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओकडे वळूया. ही लोखंडाची भांडी सीझलिंग करायच्या आधी म्हणजे नवीनच आहे आणि सीझलिंग झाल्यानंतर हे बघा ही अशी दिसते. चला तर मग आता व्हिडिओकडे वळूया. सर्वात प्रथम आपण ही भांडी अनपॅक करून घेतली. त्यानंतर आता ही किती काळी आहेत ते तुम्हाला दाखवते. अगदी हाताने चोळलं ना तर हाताला त्याचा काळा कलर लागतो, म्हणजे त्यातलं केमिकल वगैरे लगेच हाताला लागतं, कारण ह्याच्यावरती केमिकलची कोटिंग केलेली असती. हे गंजू नये किंवा खराब होऊ नये. हे बघा तुम्हाला दिसतच असेल, हे बघा पूर्ण हात माझा काळा झाला. तर आता सर्वात प्रथम आपण ही घासून घ्यायची. तुम्ही तारेच्या घासणीने घासा किंवा स्क्रबरने घासा आणि साबणाने घासा किंवा लिक्विड साबणाने घासलं तरी चालेल. तुमच्याजवळ जो अवेलेबल असेल ना त्याने घासा. मागून पुढून छानपैकी घासून घ्यायची आणि त्यानंतर आपण पाण्याने ही भांडी स्वच्छ धुवून घेऊ. ही घासली ना तरी यातला काळपटपणा गेलेला नाही आहे. तर त्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच. आपली भांडी आता स्वच्छ धुवून झालेली आहे. त्यानंतर एक छान असा कॉटनचा साफ कपडा घ्यायचा, पण तो सफेद कलरचा नको, नाहीतर तो काळा होईल. आणि ही भांडी स्वच्छ पुसून काढायची. त्यानंतर ही कडकडीत उन्हात वाळवायची किंवा तुम्ही गॅसवरती ठेवून अगदी धूर निघेपर्यंत गरम करून घ्या, म्हणजे ही कडकडीत वाळली जातील. आता अशाच पद्धतीने आपण सर्व भांडी कडकडीत वाळून घेतली. आता यात 2 चमचे तेल टाकूया आणि संपूर्ण कढईला मागून पुढून असं तेल व्यवस्थित लावून घेऊया. हे बघा, घासली तरी तिचा काळपटपणा निघतोच आहे आणि गॅसवरती ठेवली त्याच्यामुळे हे डाग पडले. तर असं छानपैकी एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने मागून पुढून छानपैकी आपण तेल लावून घेऊ आणि सर्व भांड्यांना अशाच पद्धतीने लावून घ्यायचं. आणि टिश्यू पेपरवरती तुम्हाला बघा काळपटपणा ह्या भांड्यातला लगेच दिसत असेल. अगदी काठाला सुद्धा असं कडेला सुद्धा लावून घ्यायचं. अशाच पद्धतीने आपण सर्व भांड्यांना आता तेल लावून घेऊया मागून पुढून आणि त्यानंतर एक संपूर्ण दिवस म्हणजे 24 तासासाठी ही ठेवून देऊ.
तेल लावल्यानंतर छानपैकी चकाकी आलेली आहे. आता ही 24 तासासाठी ठेवून देऊ आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा हीच प्रोसेस रिपीट करूया. म्हणजे पहिले स्वच्छ साबणाने धुवून घ्यायची, साबण आणि साबणाने आणि घासणीने घासून घ्यायची. त्यानंतर पाण्याने धुवून घ्यायची, ती कोरडी करायची आणि त्यानंतर तेल लावून पुन्हा ठेवायची. असं जवळजवळ आपल्याला 3 ते 4 दिवस करावं लागणार आहे. हीच प्रोसेस आपण सारखी रिपीट करणार आहोत. आता भांडी स्वच्छ करून घेतली, गॅसवर ठेवली आणि तापवून घेतली. त्यानंतर यात तेल टाकूया आणि तेलाने पुन्हा ग्रीस करून 24 तासांसाठी म्हणजे एक संपूर्ण दिवस ठेवून देऊया. आणि दुसऱ्या दिवशी व्यवस्थित स्वच्छ केले तरी टिश्यू पेपर किती काळा झालेला आहे हे तुम्हाला दाखवते. हे बघा, 3 दिवस आपण सेम प्रोसेस रिपीट केली. त्यानंतर चौथ्या दिवशी आता ही भांडी स्वच्छ घासून कोरडी केलेली आहे. आता यात थोडंसं मीठ टाकून घेऊ आणि त्यानंतर लिंबू घेऊया अर्धा आणि त्या लिंबूने व्यवस्थित चोळून घेऊया, म्हणजे उरलेला सर्व काळपटपणा निघून जाईल. आणि त्यानंतर ही भांडी आपण स्वच्छ धुवून घेऊ. अगदी कडा काट वगैरे सगळं व्यवस्थित घासून घ्यायचं लिंबू आणि मिठाने. लिंबू आणि मीठ छानपैकी व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे उरलेला काळपटपणा सगळा निघून जाईल. सर्व भांड्यांना आपण अशाच पद्धतीने आता लिंबू आणि मीठ लावून घेऊया. पाण्याने भांडी स्वच्छ धुवून झाली की ती गॅसवर ठेवून घेऊ, त्यावरचं पाणी सुकवून घेऊया. आणि आता पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला बघा जवळून दाखवते की किती स्वच्छ निघालेले आहे, काळपटपणा सगळा गेला. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलं आणि गॅसवरती ठेवली. त्यात थोडंसं तेल टाकलं आणि एक कांदा मी यात चिरून टाकला. हा कांदा आपल्याला भाजीसाठी नाही वापरायचा, हा कांदा फक्त आपण कढईला सिझलिंग करण्यासाठी वापरणार आहोत. आणि 15 मिनिटांनंतर आपण बघूया. इकडे मी पॅनमध्ये पण कांदा टाकलेला आहे.
आणि छानपैकी मीडियम गॅसवरती हा कांदा सर्व बाजूने कढईला असं चोळून घ्यायचा, म्हणजे आपली कढई सिझलिंग होऊन जाईल. आणि 15 मिनटं झालेत बघा, कांदा अजिबात काळा पडलेला नाही, म्हणजे भाजीचा आपला कलरसुद्धा आता इथून पुढे काळा होणार नाही. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लोखंडी भांड्यांची काळजी घ्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता ह्याच भांड्यांमध्ये मी तुम्हाला एखादी भाजी किंवा एखाद्या तडका पॅनमध्ये एखाद्या वेळी मी तडका करून नक्कीच दाखवेल. फक्त एवढं आहे की प्रत्येक वेळी ह्याला तेलाने सिझलिंग करून ठेवा अगदी थोडा दिवस, म्हणजे तुमची कढई वर्षानुवर्ष, म्हणजे तुमची लोखंडाची भांडी वर्षानुवर्ष टिकेल. आणि 4 दिवसाच्या मेहनतीनंतर बघा ही भांडी आता कशी दिसत आहेत. आधीची भांडी बघा अशी होती आणि आपण 4 दिवस ह्याला सिझलिंग केलं, व्यवस्थित व्यवस्थित घासून पुसून ठेवलं तर ही अशी दिसायला लागली. आता पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोवर बाय बाय.